नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे पाडवा. तर दीप दीपावली झाल्यानंतर जो पाडवा येतो तो, तर आज असतो आपल्या आहोंला ओवाळण्याचा सण. तर कालच दिवाळी झाली आहे आणि दिवाळीच्या तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आत्ताच श्रद्धाने छोटूबाईला ओवाळून घेतलं. आता आत्या मामा ओ म्हणजे आत्या मामाला ओवाळून घेते आणि नंतर मी ओवाळून घेते. तर व्हिडिओ आपला कंटिन्यू करत राहा आणि व्हिडिओ कसा वाटला ना की ते पण कमेंटमध्ये सांगत जा, हे की नाही ग?
तर आत्ताच झाले आहे दिवाळी आणि दिवाळीला तर तुम्ही बघू शकता तर छान असे दिवे वगैरे सर्वांच्या घरोघरी लावले जातात. आणि अगोदर जो सण येतो तर तो म्हणजे वसुबारस. वसुबारस वगैरे सर्व झाल्यानंतर मस्त असे धनत्रयोदशी आणि त्यानंतर दिवाळी आणि त्यानंतर आहे हा पाडवा. तर तेच आता हा चालला होता आमचा पाडव्याचा कार्यक्रम.
काय टाकणार आहे? कानात कानात नाही, हे घालून बसली.
ते बी ने बी हे त्याचंच आहे.
हा का? थांबा फोटो काढते.
काही दहा रुपये तर देतील की नाही बाबा, थांब जरा.
पाय पड ना.
तर इकडे बाळ रडत होतं, तर त्या तोपर्यंत आत्यांनी मामाला ओवाळून घेतलं.
तर आता इकडे आमच्या आत्या ओवाळतात मामाला. आणि मामा आधीच गंध कोणी लावलाय?
नाही हो, दुकान ते
म्हणजे कोणी लावला म्हणजे कोण नाही लावणार.
बाबाच्या मांडीवर बस बरं, तू फोटो देशील मग.
चल.
जाय ना. हम्म? नको.
पेडा पेस्ट टाका ना.
थांब ना, पैसे टाकून दे ना.
टाका भाऊ तेवढे भाऊ.
बाबू ते तेवढे परत घेतात मग एवढं टाकल्यावर.
मग
नाही घ्यायचे.
एवढे काय आतले येणार आहे ते पैसे?
तू तू बाप्पा कर, आजीचा बाप्पा.
माझ्याकडे पाहून लगेच
टोपी घालायची डोक्यात कधी. ए बघ ना, ए, तिकडं बघ ना. वसरू, ए वसरू.
तेवढं असं ते नाही तर काय, प्रत्येक व्हिडिओ तर असं वाटतं की राग राग पाहते काय तरी काय नाही. रक्षाबंधनची व्हिडिओ तर तसंच वाटत.
तर आज आहे पाडवा. तर पाडव्यांच्या आमच्या आहोंला खूप खूप शुभेच्छा. आणि इकडे आमचं चाललं होतं ओवाळण्याचं, तर ओवाळून वगैरे घेतलं. तर म्हटलं चला छानसं डेकोरेशन वगैरे करूया, परंतु नाही झालं ॲडजस्ट, कारण की मुलांचा खूप आरडाओरडा चालू होता, त्यामुळे ॲडजस्ट नाही झालं. म्हणून मग आम्ही साध्या सिंपल पद्धतीने ओवाळून घेतलं.
तर पाडव्याचं तर पाडव्याचं जे
आणि मग त्यानंतर छान असे फोटो वगैरे काढले. गिफ्ट असतं तर तर ते काय आम्ही म्हणजे यांनी घेतलेलं नव्हतं, तर त्यामुळे त्यांनी मला पैसे दिले होते. तर म्हटलं चला छान असे ओवाळून वगैरे छान असे गप्पा गोष्टीमध्येच एन्जॉय करत करत व्हिडिओ झाला आणि मुलांचा खूप आरडाओरडा चालला होता, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करण्याचा इथे प्रयत्न केला.
मागं देत नसते.
मी काय घेतलं?
तर इकडे ओवाळून वगैरे झाल्यानंतरचा हा जो दिवस आहे तो तर तो भाऊबीजेच्या दिवशीचा. तर माझे पप्पा आले होते आम्हाला घेण्यासाठी. तर इकडे मी, राधिका, तिची मुलगी आणि स पलीकडून जो बसला आहे तो आहे आत्याच्या मुलीचा मुलगा. तर एवढे जण आम्ही चाललो होतो हर्षीला म्हणजेच माझ्या माहेरी. तर इकडे गाडीमध्ये देखील गाणे वगैरे चालू होते म्हणून इथे देखील मी व्हॉइस ओव्हर केला. तर गाडी कोकणामधून निघाली आणि अगोदरचा जो व्हिडिओ आहे तर निघतानाचा तर तो एवढा घाई गडबडीमध्ये काही शूट करणंच झालं नाही, त्यामुळे मी तो काही केला नाही. तर इकडे छान असा बाजारचा दिवस, त्यामुळे भरपूर अशी प्रचंड अशी गर्दी झालेली आणि त्यामध्येच तर सर्वांना माहीतच आहे की सर्वच बा बहिणी ज्या आहेत तर त्या भावासाठी करदोडे वगैरे घेऊन जातात, तर त्यामुळे इकडे प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी वगैरे झालेली. तर केळीची जास्त विक्री आजच्या दिवशी तर चालूच होती. तर हे जे तुम्हाला गाव दिसते तर ते आहे कुकाणा, म्हणजे एकदम छोटेसे शहर देखील म्हणू शकता तुम्ही. म्हणजे छान असं बाजार वगैरे भरतो, कपडे वगैरे सर्व आहे तिथे, बँका, पोलीस स्टेशन्स वगैरे. तर हा आहे आमचा कुकाणा. इथे आल्या तर इकडनं आम्ही चाललो आणि त्यानंतर डायरेक्टली आम्ही पोहोचलो तो घरी. तर इकडे मम्मीचं चालू होतं स्वयंपाक आणि बाहेर देखील तुम्ही बघू शकता. तर राधिकाचं देखील छान अशी म्हणजे तिची तयारी चालली होती आवरून घेण्याची लवकर दिवशी. तर इकडे मामा देखील आले होते, आत्या आणि मामा देखील आमच्या अगोदरच आलेले होते, म्हणजे एक दिवस अगोदर आलेले होते आत्या. आणि इकडे मम्मी त्यांनी अजून देखील पूजा ठेवली होती, म्हणजे दोन दोन तीन तीन दिवस पूजा ठेवली होती इकडे काही जणांनी. तर खूप छान अशी सुंदर अशी पूजा ठेवली होती. आणि माझी जी छोटी बहीण आहे आणि तिने छान असे बाहेर दिवे वगैरे लावण्याचा टायमिंग झाला होता, तर त्यामुळे ती दिवे वगैरे लावत होती. तर इकडे देखील आतमधील तुम्ही बघू शकता काही दिवे आतमधील देवघरामधील दिवे लावायचे राहिले होते, तर ते दिवे देखील लावले. तर इकडे लक्ष्मीपूजन ते खूप छान असे केले. आणि आमच्या तुम्ही पिशव्या बघू शकता, खूप प्रचंड प्रमाणामध्ये राधिकाच्या लग्नाचे अल्बम देखील तिने बघायला आणलेले होते. तर ह्या ड इकडे होते तिचं फराळ वगैरे आणलेलं तिनं तिच्यासोबतचं. इकडे आमच्या पिशव्या तुम्ही बघू शकता. आणि घरामध्ये आलो आणि जे पूर्ण घर आहे तर ते पूर्ण आमच्या जो कपडे वगैरे पसारा आहे तर त्याने पूर्ण घर गच्च भरून गेलेलं. तर इकडे बाई देखील बसलेली होती मुलांना बघत. इकडे टी व्ही वगैरे चालू होता आणि छान असा वरचा जो कलर दोघून बघू शकता, वरचा कलर झाला होता, खालचा कलर राहिलेला होता बाकी त्याचं, कारण की कलर जो आहे तर तो आदल्या दिवशी दिलेला होता दिवाळीच्या.
हो, मी व्हिडिओ काढते, व्हिडिओ. नका लाजू एवढं.
सवय नाही ना बोलायची कॅमेरा समोर.
हा.
हम्म. नाही येतं का जुळता येतं तुम्हाला? येतं का रे दोघांना येतं? आरती आळू.
तर आत्या बारा दिवसानंतर माहेरी आल्यावर कसं असतं, तर त्या देखील गेल्या होत्या बाहेर.
सासूला सारख्याच झाल्या. आणि एक पिल्लू आमच्या मध्ये.
हा?
एवढं बोल ना. पिल्लू ए बाबा.
आता पण आता लागलं शिकायला. परत लागलो म्हणजे लागलो.
मी
मी म्हणजे फक्त दाखायला गेले होते, लॉटरीच केले होते.
ए बाबा.
हे हे होत आलंय. काय झालं आरती, लागली लाईट बाहेरची? हा का लाइटिंग का सुरू आहे ना? तर आता इकडे दिवे वगैरे सर्व लागले. तरी लाइटिंग काय सुरू आहे ना अजून, आमची काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटतं. सुरू झाल्यावर दाखवते. तर दिवे वगैरे सर्व लावून घेतले आता. इकडे छान असा हार. कुठे चालली वरती? मुकुंद <laughs> बसला. तर आज भाऊबीज दिवस आणि तरी सुद्धा सर्वांनी गल्लीमध्ये लाइटिंग लावलं आहे बघा, किती छान वाटतं वातावरण, मस्त प्रसन्न. आणि काहीतरी प्रॉब्लेम झाला, आरतीवरती गेली. काय टॉर्च लावू का? हं? काय झालं? काय मस्त वाटते. आताच गेली <laughs>
लाईटिंग काढून घ्या जरा उद्याच्याला आज
म्हणजे घातली, थोडं लवकरच घातली.
करतो.
ॲडमिशन हा केलं ना.
लाईटिंग काढून घेतली मी. झाला का होतं लावा लागल.
हं?
लाईटिंग लावायची काढायची.
राहू दे ना आजचे दिवस.
ते झालं नाही ना, पाऊस होता त्याच्यामुळे झालं ते सगळे.
काय झालं तिला? अरे काल पाऊस झाला का? पाहुणी पाणी गेलं वाटतं मग लाईटिंगमध्ये. मस्त वाटत होतं, पण लाईट तर लाव ना बाहेरचा.
बाई बाई शॉर्ट मारली तुम्हाला.
बर बर, आता उतर खाली.
तर असा होता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.
मोठा ऑर्डरला आता.
तोपर्यंत बाय बाय.
<laughs>